अजून कोणाची झालेली नाहीये आम्ही लवकरच निर्णय कुणाला द्यायचं त्याबद्दल घेणार आहोत संकेत त्या संदर्भामध्ये आम्ही महायुतीचा उमेदवार उभा करणारच आहे आम्हाला जास्तीत जास्त जागा महायुतीच्या महाराष्ट्रात निवडून आणायच्या त्याकरता आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना चार्ज करणं माझं काम आहे म्हणून आज आम्हाला आवर्जून आम्ही सगळ्यांनी ठरवू ठरवून जुन्नर तालुक्याचा मेळावा आंबेगाव तालुक्याचा मेळावा आंबेगाव शिरूरचा विधानसभा मतदारसंघाचा तसंच भोसरी विधानसभा मतदारसंघ खेड विधानसभा मतदारसंघ असे चार पाच मेळावे आम्ही त्या ठिकाणी आज ठरवलेले होते ते घेतले हडपसर फक्त राहिलेला आहे परत हडपसर एकदा चवळ काढून घेतणार आहे आत्ता खडक वाचलेलं चाललं आहे खडक वाचलेला ऑलरेडी तिन्ही पक्षांचा मेळावा हा दादा पाटलांनी लावलेला आहे आणि मला आता वेळ असल्यामुळे त्यांनी तिथं बोलवलेलं आहे तर ते करून मग मुंबईला माहित नाही मला तर तुमच्याकडनं कळत नाही असं विजय शिवतारी म्हणतात ठीक आहे लोक ठरवतील कोणामध्ये माणूस मिळेल राहिले कोणा नाही साधारण एक दोन तीन आमची दिल्लीची ट्रिप झाली की फायदा नाराजी केली अमोल की पिक्चर बाकी आहे हो का काय काय तुम्ही पत्रकार मित्र करता मला उपमुख्यमंत्री म्हणून माझं विचार ना जय असं बोलला तो तसा बोलला त्यांना प्रत्येकाला उत्तर द्यायला मी बांधील नाहीये तो त्यांना संविधानाने प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे प्रत्येकाचा ऐकून घेण्याचा अधिकार नागरिकांना दिलेला आहे जबाबदार नागरिक सगळे ऐकून घेतील आणि त्यांना योग्य वाटतील त्या पाठीशी उभं राहतील मला अजून काही त्याच्याबद्दल माहिती नाही मी तुमच्या चॅनललाच बघितलं की एकनाथराव यांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना काही आव्हान केलेलं आहे आता ऐकायचं नाही ऐकायचं वरिष्ठांचं त्यांच्या नेतृत्वाचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आम्हाला वातावरण खराब करायचं नाही आम्ही आरेला कार्य सगळ्यांना करू शकतो पण मला महायुतीमधलं वातावरण खराब न करता निवडणुकीला सामोरं जायचं आहे कारण मी काही स्टेटमेंट केलं की त्याचा फार वेगळा विपर्यास केला जातो आम्हाला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवून ह्या निवडणुका पार पाडायच्यात वातावरण एक चांगलं त्या ठिकाणी ठेवायचं हा माझा प्रयत्न आहे कुणी कोणाची भेट घ्यावी ह्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना त्या संदर्भामध्ये कोणी कोणाला बांधून ठेवू शकत नाही ज्याला ज्याचे विचार पडतील तो त्याशा पद्धतीनं भेटी घेऊ शकतो आम्ही जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही जाऊ जाऊन कुठलं ऐंशी टक्के जागा अठ्ठेचाळीस पैकी संपूर्णपणे त्याच्याबद्दलचा निर्णय झालेला आहे वीस टक्के जागा त्याच्याबद्दल पेंडिंगला राहिलेल्या त्याच्याकरता एकदा एक, एक एक आम्हाला बसावं लागेल ते बसण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करू बारामती ठाम आहे मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाही तुम्हालाही उड्या बारामतीत मला लढायचं असेल तर आपण पण लढू शकतो शेवटी प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे कुणी लढावं संविधानाने आपल्याला दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे आणि तो ज्याचा त्याचा अधिकार आहे आम्हाला त्याच्याबद्दल लोकशाही आहे लोकशाहीमध्ये चालतं जवळचे सहकारी निवडणुकीच्या काळात नाराजी व्यक्त करतात मग बाकी दिवस ह्या नाराजी का पुढे येत नाही निवडणुकी मला त्याबद्दल ही काही गावकीची आणि बावकीची निवडणूक नाही बाबांनो ही देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं भवितव्य ठरव ठरवणारी निवडणूक आहे आपण त्या अँगलने ह्या निवडणुकीकडे बघू म्हणजे मी तरी त्या अँगलने बघतो मावळ लोकसभेत आता आक्रमक झाले आपला अजित पवार आणि ते म्हणतात की जर शिवतारी असं म्हणत असतील तर आम्ही प्रचार नाही करणार मी ते आम्ही सगळे बसून एकनाथराव शिंदेसाहेब मी देवेंद्र फडणवीस सुनील तटकरे चंद्रशेखर बावनकुळे आम्ही सगळे प्रमुख लोक बसू आणि त्याच्यामुळं व्यवस्थितपणे मार्ग काढू मार्ग काढत असताना जे प्रतिसाद देतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ जे प्रतिसाद देणार नाही त्यांच्याबद्दलच त्या त्या पक्षाचे नेते ने निर्णय घेतील मला काहीच माहित नाही मी त्यांची चर्चा काय झाली ते मला कसं कळणार त्यांची फोटोवरून दिसतंय त्यांची चर्चा झाली आपली तयारी आहे उद्याच्याला जर आमच्या तीन पक्षांमध्ये दुसऱ्यांना ज्या जागा जात आहेत त्याच्यातनं जर त्यांनी एखादा मित्र पक्ष घेतला तर आमचा विरोध असायचं कारण काय तुमच्या लक्षात आलं का जर उद्याच्याला शिवसेनेकड ज्या जागा आहेत भाजपकडच्या जागा आहेत त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन त्यांची तशा प्रकारची भूमिका असेल त्या पक्षाच्या नेतृत्वाची तर आपल्याला त्याच्यामध्ये काही इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही साधारण मी एकनाथरावांशी बोललो एकनाथराव म्हणले एक दोन दिवसामध्ये जाऊ कारण प्रत्येकाची आपापल्या भागात कामं चाललेली आहेत मला पण इथं माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायच्या होत्या त्या आज बऱ्याच अंशी झाल्यात सर सोडून विधानसभा मतदारसंघात आता लवकर मी आत्ता ते खडक वाचण्याची एक मिटिंग करून मुंबईला जाणार आहे मुंबईला गेल्यानंतर तिथं ते गेल्यावर त्यांच्याशी बोलू कारण आम जाताना एकनाथरावांना पण यावं लागेल देवेंद्रजींना पण यावं लागेल बावनकुळेंना पण यावं लागेल मला तटकऱ्यांना पण यावं लागेल सगळ्यांना प्रकुलबाईंना पण यावं म्हणजे केल्यानंतर त्यांचं तिकीट फायनल होईल की माहितीवरती त्यांचं आता त्या संदर्भामध्ये एकदा जागा वाटप होऊ द्या ज्या जागा आम्हाला येतील त्याबद्दलचा निर्णय आम्ही चर्चा करून त्या ठिकाणी अमोल कोल्हेने असं म्हटलं होतं की ज्यांना स्वतःच्या पक्षात सर्व निर्णय घेण्याचे अधिकार होते त्यांना आता दिल्ली वारी करण्याची वेळ आली दिल्ली वारी, वारी ह्यांना करावी लागत नाही का दिल्ली आपल्याच देशात आहे ना पाकिस्तान मध्ये नाही ना आपल्या देशाची राजधानी आहे अमोल कोल्हेना पक्षात मी घेतलं तिकीट बी दिलं निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान आम्ही लोकांनी केलं आता ठीक आहे काळानुरूप दिवस बदलतात दर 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 तार। दर तार। माग ते राजीनामा द्यायला निघाले होते मी त्यांना इतक्या विनवड्या केल्या नको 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 ते होण्याचे मला माझा जो अभिनेता माझ्यामध्ये दडलेला आहे त्याला वेळ मिळत नाही मला मालिका करायला वेळ मिळत नाही मला चित्रपट करायला वेळ मिळत नाही मी सेलिब्रिटी आहे सेलिब्रिटी असताना मला कसा एवढा पक्षाला मतदारसंघाला वेळ देता येईल असे त्यांची वक्तव्य होती आणि तुम्ही बघा ना पाच वर्षामध्ये त्यांनी शिरूर मत लोकसभा मतदारसंघामध्ये किती जनसंपर्क ठेवला हे तुम्ही मतदाराचा का प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा विचार मांडण्याचा अधिकार आहे सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर शेवटी आमचे सगळे कार्यकर्ते आणि सहकारी अंतिम निर्णय मी जो देतो तो मान्य करतात त्याच्यामुळं असं कार्यकर्त्याला वाटू नये की कुठंतरी पक्षांनी मुंबईमध्ये बसून कोणाला तरी जाहीर केलेलं आहे आणि आता कार्यकर्त्यांना सांगतात आता करा कामं असं नसतं लोकशाहीमध्ये कार्यकर्ताही महत्त्वाचा असतो माझं तर म्हणणं आहे प्रत्येक पक्षात कार्यकर्ता हा कडा असतो त्याच्यावर त्याच्याच जीवावर पक्ष चालतो पहिल्यांदा त्यांना विश्वासात घेणं हे फार महत्त्वाचं असतं त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यातल्या अनेकांनी आपली मतं मांडली काहींनी निवेदन दिली वगैरे वगैरे त्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या संदर्भामध्ये आमची शेवटची बैठक झाल्यानंतर कोणाला किती जागा आहेत ते त्या बाबतीमध्ये आपल्याला स्पष्ट होईल सख्के बंधू आपले प्रचारासाठी उतरले प्रत्येकाला तुला पण उतरायचा अधिकार येतो का बारा अमोल कोल्हेने असं म्हटलं की बंद खोड्याल खाजगीत झालेली चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं आहे असं तुम्ही त्यांनी काही दिवसापूर्वी असं विधान केलं होतं दोघात खाजगीत झालेली राजा चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं अरे मी काय हे काय एखादा माणूस सहा विधानसभा मतदार संघामध्ये काही लाखांनी निवडून येतो आणि तो दोन अडीच वर्षात मला सांगतो मला राजीनामा द्यायचा मला नाही राहायचं मला हे क्षेत्र नकोय हे सांगितल्यानंतर मी जनतेला सांगायला नको हा जनतेचा अपमान नाहीये की बाबा तुम्हाला पाच वर्षाच्या करता जनतेने निवडून नी दिलं आम्ही सगळे विनवण्या करत होतो साहेब विनवण्या करत होते मी करत होतो सगळे आम्ही त्यांना सांगत होतो की काय काय दुखणे काय काय राजीनामा का द्यायचा आहे पाच वर्षाकरता दिलेलं असताना निवडून आपण का मधनच माघार घ्यायची नाराजी दूर झाली मला अशी माहिती मिळाली आज त्यांची आणि देवेंद्र यांची मिटिंग झाली आणि नाराजी नाराजी तुम्हीच उठवता हे जी नाराजी त्याची नारा मी तुम्हाला सांगतो महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे हे तर खरं आहे एकदा भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्या पक्षामध्ये गेला तर त्या पक्षाची ध्येय धोरणं त्या पक्षानी घालून दिलेली शिस्त त्या शिस्तीच्या बाहेर कुणाला जाता येत नाही आणि त्या संदर्भामध्ये त्यांची म्हणजे आजच ते आम्ही पहिल्यापासून बघतोय त्याच्यामुळं पूर्वी काँग्रेसमधली परिस्थिती वेगळी आहे इतर पक्षातली परिस्थिती वेगळी आहे त्या पक्षाची कामाची परिस्थिती पद्धत वेगळी आहे खरं तर आपल्या पक्षात इच्छुक उमेदवार आहेत आपण मग अशी नावंही सांगितली असं असताना शिंदे गटातून उमेदवार भाजल्याबद्दल का करावा लागतो शेवटी मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचा कल काय आहे ते तपासावं लागतं अलीकडच्या काळामध्ये तशा प्रकारची सिस्टीम आपल्याला अवेलेबल झालेली आहे आणि ते सगळं बघता आम्ही तो विचार करून पुढं जायचा निर्णय घेतो ओके थँक्यू थँक्यू